Akole police station अंतर्गत कोतुळ हद्दीमध्ये तब्बल 1,74,00,750 रुपयांचा अवैध गुटखा अतिरिक्त पोलीस अधीक्षक संदीप खाडे यांनी कारवाई करत जप्त केलाय. कोतुळ परिसरामध्ये पत्र्याच्या शेडमध्ये अवैध गुटख्याची साठवणूक करून रात्रीच्या वेळी हा गुटखा ग्रामीण भागातील खेडोपाडी पोहोचवला जात असल्याची माहिती अतिरिक्त पोलीस अधीक्षक संदीप खाडे यांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचून छापा टाकत यातील शोहेब जावेद काझी तसंच त्याचा पार्टनर शावेद हुसेन लतीफ पटेल या दोघांचा हा व्यवसाय असल्याचं पोलीस तपासात समोर आलं. रात्रीच्या वेळी गाड्यांमध्ये हा गुटखा लोड करून खेडोपाडी पोहोचवला जात होता. अतिरिक्त पोलीस अधीक्षक संदीप खाडे यांना ही माहिती मिळताच त्यांनी या ठिकाणी सापळा रचून छापा टाकत तब्बल 1 कोटी 74 लाखांहून अधिक अवैध गुटख्याच्या गोण्या हस्तगत करत गुन्हा दाखल केलाय. ग्रामीण भागात झालेल्या कारवाईमुळे पोलीस दलाचं कौतुक केलं जात आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं akole पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या कोथुळी या गावी प्लॅनिंग करून आणि गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळून एका पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता आम्हाला इसम नामे शोएब शावित काजी राहणार कोतुळ याचे केळी रोड पत्र्याच्या शेडमध्ये तसेच त्याचा साथीदार शाहिद हुसेन लतीफ पटेल राहणार कोतुळ या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये चालणाऱ्या या पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला अवैधरित्या गुटखा मिळून आला. यांच्यासोबतच या दोन जणांबरोबरच अजून 10 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. अशा प्रकारे या आरोपींकडून हिरा पान मसाला तसेच रॉयल 717 तंबाखू असा अवैधरित्या बाळगला जाणारा, विक्री केला जाणारा गुटखा आम्ही ताब्यात घेऊन या आरोपींविरुद्ध akole पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. आम्ही यांच्याकडून एकूण गुटख्याचा मुद्देमाल तसेच काही वाहने तसेच रोख रक्कम असा एकूण 1,01,74,750 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून 12 आरोपींविरुद्ध akole पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई akole पोलीस स्टेशनसहित पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर करण्यात येईल. जे लोक अवैधरित्या अवैध धंदे करून गुटखा वाळू तस्करी करतात त्यांच्यावरती अशीच धडक कारवाई करण्यात येईल व गुन्हे दाखल करण्यात येतील. धन्यवाद. आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की जिथे कुठे अवैध धंदे असतील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई केली जाईल. आपला जो प्रश्न आहे, अशा गुन्ह्यांमध्ये ज्यावेळेस या आरोपीवरती कारवाई केली जाते, भारतीय न्यायसंहिता किंवा अन्न प्रशासनाच्या जे अधिकारी आहेत त्यांच्या मदतीने आपण ही कारवाई करून योग्य ती कारवाई जी असते ती केली जाते. काही गुन्ह्यांमध्ये आरोपींना नोटिसेबल काही गुन्हे असतात, त्यांना नोटीस देऊन, ताकीद देऊन, समज देऊन आपण त्यांना सोडतो, पण काही गुन्ह्यामध्ये त्यांना अटक केली जाते आणि तीच जी काय प्रक्रिया आहे ती काटेकोरपणे अहिल्यानगर पोलीस दलामार्फत अंमलबजावणी त्याची करण्यात येत आहे. त्यामुळं अशा आरोपींना कठोरातली कठोर कारवाई करून यापुढे त्यांच्याकडून असे प्रकार होणार नाहीत याची काळजी घेतली जाईल.
Star 24 Fast News साठी सुनील आरोटे, कोतुळ.